नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. 7 मेपर्यंत हा अवकाळी पावसाचा प्रभाव जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये असणार आहे. यामध्ये जे आहे 4, 5, 6 आणि 7 मे अतिशय जोरदार मुसळधार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस राज्यामध्ये बरसणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला ही पावसाची सक्रियता बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह पावसाचा हा प्रभाव राहणार आहे. तर ही पावसाची जी सक्रियता आहे ही विशेष करून आपल्याला उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर पूर्व विदर्भ आणि त्याच्यानंतर जे आहे पश्चिम विदर्भ व मराठवाड्याच्या काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. जास्त करून या भागामध्ये ही पावसाची सक्रियता असेल. इतरत्र भागामध्ये पावसाचा मध्यम स्वरूपाचा प्रभाव राहील आणि हा पाऊस जो आहे तो लहरी स्वरूपाचा असल्यामुळं काही भागांमध्ये बरसताना दिसून येईल, तर काही भागांमध्ये वातावरण स्वच्छसुद्धा बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की राज्यामधील कोणत्या भागामध्ये पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा असेल, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अतिशय जोरदार पाऊस बरसेल, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे उत्तर महाराष्ट्र व पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ या भागामध्ये जे आहे सर्वाधिक पावसाची सक्रियता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. 4 मे, 5 मे, 6 मे आणि 7 मेपर्यंत ही पावसाची सर्वाधिक त्या ठिकाणी अवकाळी अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहनसुद्धा केलेले आहे की शेतकऱ्यांची ज्यांची पिके असतील ज्वारी वगैरे, त्यांनी त्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण हा पाऊस जो आहे हा अवकाळी स्वरूपाचा आहे, त्याच्यामुळं वादळी वाऱ्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी राहील. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाची सक्रियता बघायला मिळेल. नागपूर, वर्धा, त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये गारपीट होताना सुद्धा दिसून येईल. वादळी वाऱ्याचा परिणाम देखील मोठ्या प्रमाणावर असेल व गारपीट देखील मोठ्या प्रमाणावर होणार आहे. हा अंदाज सर्वांनी लक्षात घेणे गरजेचे आहे.
त्याच्यानंतर जे आहे त्याच्यामध्ये पश्चिम विदर्भाचा जर विचार केला आपण तर त्याच्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पूर्ण 5ही दिवस आपल्याला ढगाळ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल आणि पावसाची सक्रियता देखील मध्यम स्वरूपाची वादळी वाऱ्यासह अनेक भागांमध्ये बघायला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. या भागामध्ये जे आहे आपल्याला 5 व 6 मे दरम्यान पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल व मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला आपण त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील काही अंशात आपल्याला त्या ठिकाणी पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मोठा पाऊस या ठिकाणी दाखवला नाही आहे, मात्र काही ठिकाणी जे आहे पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह पाऊस देखील सक्रिय असेल. त्यानंतर कोकणामध्ये जे आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, त्याच्यानंतर जे आहे रायगड हा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती मोठ्या प्रमाणावर दिसून येणार नाही, मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील व काही भागांमध्ये आपल्याला पावसाच्या सरी ज्या आहे बरसताना दिसून येतील व मेघगर्जनेचा प्रभावसुद्धा आपल्याला कोकण भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता काही अंश बघायला मिळेल. ही पावसाची सक्रियता जी आहे 6-7 मे दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. वातावरण त्या ठिकाणी ढगाळ राहील, तर काही भागांमध्ये वातावरण पूर्णपणे स्वच्छ देखील असेल. मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये जास्त पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही, मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. जास्त करून स्वच्छ वातावरण आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मात्र वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये जोरदार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस होईल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या संपूर्ण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा 7 मेपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. त्याच्यानंतर काही भागांमध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता असेल, तर काही भागांमध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता जी आहे त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती बघायला मिळणार आहे. ही सक्रियता जी आहे 7 मेपर्यंत राज्यामध्ये असेल अवकाळी पावसाची. त्याच्यानंतरसुद्धा पावसाचा जो अंदाज आहे तो अंदाज दिला जाईल. नेमकं राज्यामध्ये पुढील देखील अंदाज पावसाचा काय असेल, कोणत्या भागांमध्ये अवकाळी पाऊस होणार का याचीसुद्धा अंदाज आल्यास लगेच आपल्याला त्या ठिकाणी अंदाज दिला जाईल.
तर ही पावसाची जी सक्रियता होती याच्यानुसार जे आहे विदर्भ व उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. याचा सर्व शेतकऱ्यांनी ही गोष्ट जी आहे, ही अपडेट जी आहे ही लक्षात घेणे गरजेचे आहे. त्यानुसार आपल्या पिकाची काळजी घेणे सुद्धा गरजेचे आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सुद्धा हा अंदाज दिलेला आहे. या अगोदरच त्यांनी अंदाज दिलेला होता की 3 मे, 4 मे, 5 मे, 6 मे आणि 7 मे अवकाळी पावसाचे राहणार आहेत आणि त्यानुसारच आता राज्यामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला बरसताना दिसून येतोय. तर हीच होती आपली पावसाची अपडेट 7 मेपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.